नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी पातीच्या कांद्याची भाजी बनवणार आहे. अगदी टेस्टी आपली भाजी बनणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग
कांद्याची पातीची एक जुडी घेतलेली आहे मी आणि साफ करून आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता आपण बारीक तिला चिरून घेऊया. अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. वाटण करून घेऊया. वाटणसाठी मी मिक्सरमध्ये शेंगदाणे, लसूण घेतलेला आहे आणि मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या आणि पाणी घालून बारीकसं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. कढईमध्ये मी तेल घातले, जिरे घातले. जिरं बघा आपलं फुललं आहे मस्त. आता ते वाटण केलं मग अशी ते आपण तेलामध्ये घालूया आणि परतून घेऊया. वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. त्यात मी हळद घातली हाफ टेबलस्पून, चवीनुसार मीठ. आता आपण एकसंध करून घेऊया मसाला. आपले सगळं सामान कच्चं असल्यामुळे परतायला अगदी 5 ते 6 मिनटं लागतात. बघा एकसंध झालेला आहे आणि हलकंसं तेलही सुटलेलं आहे त्याला. आता इथे मी कांद्याची पात घालते बारीक कापलेली. आता कांद्याची पात आपण मसाल्यामध्ये परतून घेऊया. अगदी 5 ते 6 मिनटं मी आता लो टू मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. हलकंसं तिला पाणी सुटेपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आता मी थोडं पाणी घालते भाजी शिजण्यासाठी. आणि आता आपण मीडियम गॅसवर आता भाजी शिजू देऊया. भाजीला उकळी आली मस्त. त्यात मी आता मटकीची डाळ घालते. आणि आता कमी गॅस करून भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आणि बघा रस्सा किती छान मस्त दाटसर झालेला आहे भाजीचा. आता मी चेक करून घेते भाजी शिजली का ते. भाजी आपली थोडीशी अजून शिजलेली नाही डाळ. अगदी 5 ते 7 मिनटं मी आता भाजी परत कमी गॅस करून शिजू देणार आहे. अगदी 2 मिनिटाची मी वाफ काढून घेते.
भाजी आता कमी गॅस करून मी 2 ते 3 मिनटं होऊ देते. भाजी आपली झालेली आहे. ही भाजी आपण भाकरीबरोबर आणि भाताबरोबरसुद्धा छान लागते. आणि कांद्याची पातमध्ये व्हिटॅमिन ए, सी तसेच भरपूर प्रमाणात पोषक तत्वे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, हाडे मजबूत करणे आणि रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्यासुद्धा मदत करते आणि असे बरेच काही. तर या पद्धतीने भाजी करून बघा.
बघा किती भारी आपली भाजी झालेली आहे. या पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. Thank you.